बेडर समाजाचा सोलापूर शहर उत्तर मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Solapur शहर उत्तर विधानसभा भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई व महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री विजय सिद्धरामप्पा देशमुख यांना सोलापूर शहर उत्तर मतदारसंघातील संबंध बेडर समाजाच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यासाठी श्री नीलकंठेश्वर मंगल कार्यालयात समाज बांधवांच्या मोठ्या गर्दीत उत्साहात बेडर समाज मेळावा संपन्न झाला. छत्रपती श्री शिवाजी महाराज, महर्षी वाल्मिकी महाराज, संत शिवभक्त कनप्पा महाराज, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करून बेडर समाज मेळाव्यास प्रारंभ करण्यात आला. प्रास्ताविक बाबुराव जमादार, मनोगत भाजपा नेते अनंत जाधव, बेडर समाजाचे नेते श्यामराव धुरी, अभियंता उमेश जमादार आदींनी मनोगतात समाजाच्या मागण्या आमदार विजयकुमार देशमुख यांना केल्या. बेडर समाजाच्या वतीने समाजाच्या विविध मागण्यासह पाठिंबाचे पत्र दिले. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांनी समाजाचे सर्व मागण्या पूर्ण करण्याचे व प्रश्न सोडवण्याचे अभिवचन बेडर समाज बांधवांना दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ऐश्वर्या हिबारे यांनी तर आभार प्रदर्शन राजकुमार माने यांनी मानले. व्यासपीठावर मल्लिकार्जुन सतारले, अनिल कामाठी, बसवराज गुजले, शशिकांत जेनुरे, राजू तलाठी, शरणप्पा टणकेदार, मोहन मानवी, नागेश डोंगरे, महेश तलाठी, दीपक मुक्ता, सिद्धराज येलदड्डी, महेश ताटीगल, हनुमंतू सलगी, लक्ष्मण नाशोर, अंबादास नाशोर, अर्जुन कोळी, रवी कोळी, प्रसाद कावळे, संतोष माने, राजू मलुरे, आनंद गुजुले आदींची उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रवी कावळे, संदीप विजापुरे, सुधाकर बेडसूर आदींसह समाज बांधवांनी परिश्रम घेतले. समाज मेळाव्यास सोलापूर शहर उत्तरमधील भवानीपेठ, मढीवस्ती, जुना पुणे नाका, शिवाजीनगर, बाळे स्टेशन, अमराई वस्ती, शेटे वस्ती, दमानी नगर, गणेशनगर, मडकी वस्ती, बल्लारी चाळ, जुनी विडी घरकुल, सर्वोदयनगर, बाळीवेस, वडारगल्ली, जमा वस्ती, साखरपेठ आदींसह सर्वच भागातील बेडर समाज मोठ्या संख्येने मेळाव्यास उपस्थित होता.
त्यांच्याबद्दल सांगायचं तर कौतुक कमीच आहे. 30-30, 35 वर्ष नगरसेवक झाले. आज जिथं नगरसेवक झाले तिथं रस्ते, पाणी, दिवाबत्ती करू शकले नाही. पण आज आमदारकीला उभारलं. आमदारकीला उभारायच्या अगोदर चार पक्ष बदलले. आज बाबुरावसारखा सामान्य भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे. पक्ष सोडले, घरी बसले, दुसऱ्या पक्षात गेले नाही. म्हणून परत जेव्हा काम करू वाटलं, आम्ही सगळे समजावून सांगितलं, आपल्याला न्याय नक्की देणार आणि मी मिळवून देणार म्हणलं, पुन्हा एकदा पक्षातच कामाला आणलं. पण त्यांनी एकदा राग.
एका काँग्रेसमध्ये गेलं, एका शिवसेनेत गेलं, नंतर राष्ट्रवादीमध्ये गेलं आणि सातत्यानं पक्ष बदलणं हा त्यांचं काम आहे. जिथं आपल्या स्वतःचं आणि स्वतःच्या कुटुंबाचा फायदा बघतंय, दुसऱ्याचं का आपल्या नागरिकांचं किंवा काय आपल्या या देणं घेणं नाही आहे. आपल्या कुटुंबासाठी, आपल्या स्वतःसाठी कुठल्याही पक्षात जाऊन त्यांनी आपल्या स्वतःचा स्वार्थ साधून घेणं हे काम आपल्या विरोधी पक्षाचा आमच्या उमेदवार करतो. म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो, 10-20 वर्ष झालं मी या मतदारसंघात आमदार आहे. तुम्हाला कधी वाटलं आपला आमदार बदमाश आहे, आपला आमदारचं नाव खराब आहे? मी सातत्यानं माझं चारित्र्य आणि माझं नाव जपण्याचा प्रयत्न केलो, कारण मला ज्या ज्या मतदारांनी 20-20 वर्ष आमदार करत राहिले, त्या मतदारांचं कधीही माझ्यामुळं कोणी त्यांच्याकडे बोट करू नये की तुमचा आमदार असा आहे, तुमचा आमदार नालायक आहे, असं करू नये. आणि तुमचा सन्मान म्हणजेच माझा सन्मान आहे. तुमचा सन्मान जपण्याचा मी आपल्या आयुष्यामध्ये प्रयत्न केलो आणि म्हणूनच आज मी ताटमानाने तुमच्या समोर उभारून मी केलेल्या कामावर, मी केलेल्या तुमच्या सगळ्या या शहराचा विकास असू दे या किंवा या राज्यामध्ये ज्या काही आपले सरकार असेल त्यांच्या त्या त्या सरकारने केलेल्या विकासावर तुम्हाला मतं मागायला आलेलं आहे. आपल्या सगळ्याच बेडर समाजाचा मी आभार मानतो. तुम्ही तर जाहीर पाठिंबा दिलेलाच आहे, तरी येणाऱ्या 20 तारखेला आपण सगळ्यांनी आपण कमळाच्या बटनासमोर बटन दाबून जास्तीत जास्त बहुमतानं तुम्ही निवडून द्यावं हीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Maharashtra Police News 24साठी सोलापूर जिल्हा संपादक लक्ष्मण शहापूरकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.